म्हातोबा जोगेश्वरीच्या जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज दिवसभर वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आता सुमित पाटलांनी सांगितल्याप्रमाणे गावातील अनेक तरुणांनी हा अभिनव उपक्रम गेली चार वर्षापासून गावामध्ये सुरू ठेवलेला आहे. महाराज, मला गावाबद्दलची थोडी <clears throat> कल्पना आपल्याला द्यायची. गाव येताना कदाचित एकदम कोपऱ्यातलं आणि छोटं वाटलं असेल, परंतु गावाचा विस्तार खूप मोठा आहे, क्षेत्रफळ खूप मोठं आहे. जवळपास आठ हजारच्या आसपास गावची लोकसंख्या आता गेलेली आहे आणि एक चांगल्या पद्धतीनं गाव विकासाच्या दिशेने वाटचाल करत असताना गावाच्या वरच्या बाजूला क्रांतीवीर उमाजी नायकांनी ज्या किल्ल्यावर आपलं बरंचसं कार्य केलं असा मल्हारगड आपल्या वर पाहायला पाहायला मिळेल. जुनी रेल्वे खरं तर आमच्या आळंदी गावातून जायची, तिला चोराची आळंदी असं पूर्वीचं नाव आहे. खरं तर आम्ही अनेक लोकांशी बोलल्यानंतर ती थोराची आळंदी होती, त्याचा अपभ्रंश चोराची आळंदी केला असं केशव काका आपल्याला सांगितलं जातं. आणि अशा ह्या गावामध्ये उमाजी नायकांचंही वास्तव्य राहिलं. स्वातंत्र्य सेनानी या गावामध्ये खूप झाले, म्हणजे अगदी माझे वडील शाहीर शाहीर नारायणराव वाल्हेकर असतील किंवा आमचे दिनकरराव जवळकर ज्यांच्या सभामंडपामध्ये बसलो, ते देशाचे दुश्मन लेणारे जे अतिशय सत्यशोधक विचाराचे दिनकरराव जवळकर, ज्यांनी महात्मा फुलेंच्या बरोबर काम केलं, असे या गावचे सुपुत्र ज्यांनी <clears throat> Babasaheb आंबेडकरांनी त्यांची केस त्या काळात चालवली होती, असं एक ऐतिहासिक वारसा असणार हे गाव. शेजारी हे जे स्मारक आपल्याला पाहायला मिळते ते महाराज शहीद संतोष खटाटे म्हणून या गावचे कॅप्टन कमांडो उरी या ठिकाणी काश्मीरमध्ये <clears throat> तेवीस वर्षापूर्वी धारातीर्थी पडला. असे एक ऐतिहासिक वारसा आणि सर्व एक परिसराला चांगला हे मिळणार हे गाव आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. गावात शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. कांदा हे प्रमुख पीक आणि फळबाग अतिशय मोठ्या प्रमाणात असायच्या. पूर्वीची आत्ताची जी डाळिंबाची गणेश जात आहे ती मस्कत आणि आळंदी या दोन वाहनातून तयार केली. म्हणजे आळंदी हे डाळिंब आमचं गेली अनेक वर्षापासून फेमस होतं, म्हणजे प्रसिद्ध होतं. हा एक योगायोग या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळेल. गावातला विकास किंवा या गोष्टी खूप सांगण्यासारख्या आहेत, परंतु एक ऐतिहासिक थोडीशी आपल्याला संकल्पना असावी, माहिती असावी म्हणून या गोष्टीचा मी या ठिकाणी उल्लेख करतोय. आपण <clears throat> मी ग्रामस्थांना विनंती करतो, थोड्याच वेळात गणेश महाराज शिंदे यांचं व्याख्यान आपल्याला ऐकायला मिळणार आहे. श्रीगोंदा तालुक्यातलं पारगाव दुतोंडी हे त्यांचं गाव. खरं तर त्या मगाशी मी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राची महागायिका ही सन्मिता वहिनींच्या रूपानं आपण अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आजही आपण युट्यूबला जर सहज टाकलं सन्मिता शिंदे तर आपल्याला त्यांच्या गायनाची कारकीर्द किंवा हे संपूर्णच पाहायला मिळेल. मी फार वेळ न घालवता महाराजांना विनंती करतो, चहापानानंतर आपण आपल्या अतिशय महत्त्वपूर्ण अशा व्याख्यानाला प्रारंभ करावा.
पुंडलिका पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.